फायनली आता आम्ही सावर्ड्याला पोहोचलोय आणि वाजलेत किती, 12 वाजून 7 मिनिटं झाले. तिथं जरा साण्याच्या इथं?
होय.
हां हां. नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल आता मग. तर मित्रांनो, आज चाललोय मी गावाला दिवा सावंतवाडी ट्रेननी, सकाळची दिव्यावरनं सुटणारी. आणि आता वाजलेत 5, ती काहीतरी 6:30ला सुटते दिव्यावरनं आणि आता 7 वरती लागले ट्रेन. चला मग आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया थेट दिव्यामधून.
आणि हे आहे बघताय ते ही दिवा स्टेशन आहे आणि हिचा टायमिंग आहे 6:20चा टायमिंग आहे. दिव्यावरून ही गाडी सकाळी 6:20ला गाडी सुटते.
एकाची तिकीट आहे 110, दिवा ते सावर्डा. दिवा सावंतवाडी पॅसेंजर फर्स्ट टाइमच मी प्रवास करतो या ट्रेनने. हे आहे दिवा स्टेशन. आणि ही गाडी आहे ना सावंतवाडीवरून आली, दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस. सावंतवाडीवरनं किती वाजता सुटते? 5:55. गर्दी आहे बऱ्यापैकी.
दिवा सावंतवाडी पॅसेंजर ही 6 वाजून 20 मिनिटांनी दिव्यावरून ही गाडी सुटते.
दिव्यावरून आता गाडी सुटले 6 वाजून 27 मिनिटांनी. मस्त दिव्यामधली सकाळ. आणि ही गाडी ना 7 वरनं सुटते, दिवा सावंतवाडी. मी फर्स्ट टाइम या ट्रेनने प्रवास करतोय, नाहीतर मी रात्रीच्या ट्रेनने प्रवास करतोय. तर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेसने 12:05ची दादरवरनं सुटते. पावसाने आता विश्रांती घेतली. तिकडे बघा काळं झालंय ना पूर्ण तो डोंगर, तिकडे ना पाऊस पडतोय, धुकं धुकं आहे पूर्ण त्या साईडला, बघू शकता. लालपरी बघा, लालपरी सकाळ सकाळ आगमन झाले, एक नंबर.
पनवेल स्टेशन आलंय. आता पनवेलला गाडी पोचली. सकाळचे वाजले 7 आणि मालगाडी थांबले. आणि असं आहे पनवेल स्टेशन. बघू पनवेलला किती गर्दी आहे. एवढे ट्रेन काही भरलेली नाही, खाली आहे पूर्ण. आहे बऱ्यापैकी हाय गर्दी.
हा बघताय ना, हा बालगंगा पूल आहे आणि इथे मस्तपैकी एक बोट आहे, म्हणजे मासेमारी केली जाते.
इकडे बघा चोंड्यांमध्ये पाणी भरलंय. इकडे भरपूर पाऊस पडला. आणि आता वाजले 8 वाजून 15 मिनिटं झाले. बघू आता सावर्ड्याला किती वाजेपर्यंत गाडी पोचते. पनवेलला थोडे थांबले होते 10 मिनिटं, नाहीतर काय कुठे थांबले नाही जास्त. पावसाने हजेरी लावले, बघू शकता पाऊस आलाय जोरदार, भरपूर असा पाऊस आलाय मस्त. पावसातून ना ट्रेन मधला प्रवास करण्याची मजाच वेगळी असते, एक नंबर. हे मंदिर आहे, कोणतं आहे काय माहिती नाही. मस्त पूर्ण हिरवगार झालंय. आता गाडी रोह्याला आले आणि आता वाजले 9. तर आता गाडी रोह्याला पोहोचले.
मासेमारी करतात तिकडे. हे नदी आहे वीर, पाठीमागे वीर स्टेशन गेलं, वीर गावची नदी आहे. होडी बघा केवढी आहे मोठी. मस्त विंडो सीट भेटले बसायला, एक नंबर. बाहेरचा नजारा पण बघायला भेटते. आता गाडी खेडला आले, खेडला. आणि वाजले किती माहिती आहे, 11 वाजून 11 मिनिटं झाले. आणि खेडला पण गर्दी आहे बऱ्यापैकी.
चिपळूण स्टेशन आलं आहे आणि आता गाडी चिपळूणला पोचले.
11:40ला आता गाडी चिपळूणला पोचले. फायनली आता आम्ही सावर्ड्याला पोचलोय आणि वाजलेत किती, 12 वाजून 7 मिनिटं झाले. हे बघा. पाऊस आलाय सावर्ड्याला आलाय तसा. मस्त वाटलं, फर्स्ट टाइम आलो या दिवा सावंतवाडी ट्रेननी, नाहीतर ते आपली रात्रीचीच आहे दादर सावंतवाडी तुतार एक्सप्रेस. ही पण बरी आहे. चला लालपरी लागली, आबलोली एसटी आले आताच, बरं झालं. नाहीतर आम्ही इथे वरती गेलो होतो वडाप पकडायला. हे वाळपर्यंतच आहे. गर्दी बघा.
चला, मस्त आपल्याला लाल परी भेटले. एक नंबर, भारी भारी, मन प्रसन्न झालं. पुढे बसल्यावरती ना उलटी नाही होत, पाठी बसल्यावरती ना मला उलटी होते. तर मी पुढे बसलो. फुल आहे, फुल आहे.
मग तिला बसायला नको.
चला, रिक्षा भेटले.
ती इकडे यांच्या बाजूला बसली असती.
हे वालची मराठी शाळा.
ए चष्मे.
तिथे इथे आतमध्ये नाही ना जाणार?
आतमध्ये जातोय.
हा, तिथे जाणार. सानाची इथं.
सोना इकडे तर. होय सांग.
हा हा.
हा काय डेकोरेशन काढतोय का डेकोरेशन? व्हिडिओ चांगला मोबाईल नवीन घेतला 15 दिवसात.
थांबवा. फायनली मी माझ्या गावी पोचलो आहे आणि वाजलं आता 1 वाजून 15 मिनटं झालीत. तर हा असा होता ट्रेनचा प्रवास दिवा सावंतवाडीचा. फर्स्ट टाईम मी हा प्रवास केला ह्या ट्रेननी, सकाळच्या ट्रेननी. तर आम्ही दिव्याला आलो, सकाळी उठलो होतो लवकर, मी आलो होतो बहिणीकडे. तर आम्ही घरातून निघालो होतो 4:30 वाजता आम्ही घरातून निघालो होतो. तर दिव्याला 15 मिनटं यायला लागतात दातिवलीपासून. पाऊस बघा इशारा देतोय, खडगाडतोय. इकडे बघा सोंड्यांमध्ये पाणी साठलंय. आता तर पाऊस नाही, शांत आहे. हे काय करतायत? चला, हे बघा पावसाचं नाव घेतलं आणि शांत आहे बोलल्यावर आला पाऊस. हे बघा हजेरी लावला ना त्यांनी. कौलारू सदन घराचं नाव आहे. आणि इकडे कांबळे काकूच आहे. कांबळे काकू मुंबईला असते. आणि हे समोर दिसतं ते चवळीचं झाड आहे आणि पहिल्यातले खोपट. हे बघा. तर मित्रांनो आता मी घरी पोचलोय. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तर हा असा होता दिवा सावंतवाडी ट्रेनचा प्रवास. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट.